शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आता सकाळचे वाजलेत साडेनऊ आणि आता आम्ही जस्ट चहा प्यायला सुरुवात केलेली आहे. आणि काल मस्त गॅलरीमध्ये आम्ही जो ग्रीन ग्रास टाकला होता तिथेच येऊन बसलो आहे गॅलरीमध्ये, मी आणि महेश. तर खूप छान वाटतंय. आणि काल जरा मला झोपायला लेट झाला, कारण मला कालचा व्हिडिओ कालच टाकायचा होता. तर सगळं एडिट वगैरे करून अपलोडिंगला टाकून बराच वेळ लागतो, त्यामुळे रात्रीचे दीड ते दोन वाजले मला झोपायला, त्यामुळे थोडासा लेट, त्यामुळे आज आम्ही थोडंसं लेट उठलो. आणि तसं पण आज संडे असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. तर चला आता आम्ही चहा पिऊन घेतो. तर मी चहाचा आस्वाद घेते आणि समोर महेश पण बसलेत. काय चाललंय? तर असे ते बसलेत, पायाला जरा ऊन लागतंय.
उन्हात बसलो.
या साईडला थोडंसं ऊन कमी येतं ना.
हम्म.
तर अशा पद्धतीने इथे झाडं अशी ठेवली आहेत आणि मध्ये जागा स्पेस ठेवली आम्ही बसायला. आणि या साईडला बऱ्यापैकी रिकामाच ठेवलाय आम्ही. आणि आमच्या तगरीला छान फुलं आलेली आहेत, छान वाटतंय, मस्त वाटतंय आता गार्डनमध्ये. तर मंडळी, आज नाश्त्यामध्ये जरा हिरव्या मिरचीचा वापर न करता लाल मिरची पुडचा वापर करून इथे पोहे बनवले, कारण महेश गुरव यांना पटकन जायचंय, तर घाईत असे मी हे पोहे बनवलेले आहेत. कसे झालेत पोहे?
मस्त.
तुमचीच आयडिया ना? हिरवी मिरची नसल्यामुळे आज मी लाल तिखट घालून पोहे बनवलेत महेश यांच्यासाठी. कसे झालेत? लिंबू पण पिळलाय, झाले ना बरोबर?
छान.
चला मग एन्जॉय करा. मग कधी येणार? मग लवकर येणार ना?
सारा इव्हेंट संपणार आहे, आम्ही लवकर साडेआठ पण येऊ.
ठीक आहे, चला मग मी पण आवर.
सहा वाजता यायचं पण करू.
ठीक आहे, चल मग आवरते मी. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज संडे आहे आणि संडे असल्यामुळे आज एकदम निवांत चालू आहे. आजची देवपूजा वेदांत करणार आहे, कारण आज संडे आहे आणि सॅटरडेला केतूला आम्ही सांगितलेलं आहे प्रत्येकाला पूजा करता यावी यासाठी आम्ही नेहमी मुलांना पूजा करायला सांगत असतो. तर आज वेदांत करणार आहे, तर वेदांत करताना मी शूट नक्की घेईन. आणि आज सकाळीच मी ब्लॉगला सुरुवात पण केली होती. काल आम्ही गॅलरीमध्ये ग्रीन कार्पेट टाकला, त्यावरती बसून चहा पिण्याचा अनुभव आम्ही सकाळी सकाळी घेतला, खूप छान वाटलं. आणि कार्पेट टाकल्यामुळे गॅलरीला छान अशी शोभा पण आली आहे, खूप छान वाटतंय. आता गॅलरीमध्ये भरपूर असं ऊन पण आलेलं आहे, खूप छान वाटतंय, तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं ऊन पडलंय, खूप छान वाटतंय बघा. आता ग्रीन कार्पेट टाकल्यामुळे एकदम मस्त वाटायला लागले.
तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओला मी सुरुवात केलेली आहे. डेली रुटीनमध्ये जे काय असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करेन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता किचनमध्ये जाते, कारण किचनमधली कामं करायची आहेत. बाई काय करते?
दूध पिते.
दूध पिते. आणि आजचा प्लॅन काय?
काय नाही, अभ्यास.
अभ्यास. आणि आज आमच्यासाठी पॅरेंट मीटिंग ठेवली आहे ना?
सहा वाजता.
आता पप्पा तर नाही येऊ शकणार, पप्पा सहा वाजता इव्हेंटवरून निघणार आहेत.
तूच जा.
मलाच यावं लागेल. आणि मग तुम्ही तुमची भेट होणार आहे का?
नाही, मी येणार आहे नऊ वाजता घरी.
नाही? अच्छा. मीटिंगसाठी काय दुसरी रूम वगैरे?
नाही, मला फक्त जाऊन माझा बॅच बोलायचं आहे, बाकी सगळं ते सांगते.
हां, ओके, बरं बरं. तुला काय सांगायचे, काय सजेशन वगैरे द्यायचे? नक्की? ठीक आहे, चला मग आवरा. डोक्यावरून राहिलीस काय?
हम्म.
ठीक आहे. तर किचनमध्ये जास्त वावरू नको, आपले केस गळतात मॅडम.
हां. हम्म.
बस आता. तर चला आता आपले नेहमीची कामं करूया. स्वयंपाकाला सुरुवात करते, थोडंसं लेट झालं आहे ना. आता काय दूध पिलेस तू? आता फ्रूट खा आणि ॲपल वगैरे खाऊन घे. हां. तर आत्ताच कपडे टाकलेत मशीनमध्ये आणि लिक्विड पण टाकून घेतलं आहे. आता मशीन होते तोपर्यंत साईड बाय साईड मी आता स्वयंपाक पण करून घेणार आहे. तर आज स्वयंपाकामध्ये साधं सुधं वरण करणार आहे मी. केतू आणि मला सोया पनीर खाऊन खूप कंटाळा आला आहे. तर आता दुपारच्या जेवणात माझ्यासाठी आणि केतूसाठी वरण भात करणार आहे. मस्त वरण भात, तूप आणि लोणचं. आणि वेदांसाठी बघू आता पनीर बनवणार आहे का सोया बनवणार आहे ते अजून काही त्याचं ठरलं नाही. आधी आमच्या दोघींसाठी कुकर लावून घेते. तर चला. तर आता इथे मी डाळ भाताचा कुकर लावून घेतलेला आहे. तर आता इथे वेदांत जिमवरून आला, त्यानंतर त्याने आंघोळ केली, छान फ्रेश झाल्यानंतर आता तो इथे पूजा करतोय. तर आता इथे माझा कुकर रेडी झालेला आहे आणि आता मग डाळ बनवून घेते मी. तर आता इथे आपल्याला डाळ छान अशी घोटून घ्यायची. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये गुळाचा तुकडा टाकायचा आहे, जेणेकरून हे आपलं गोडं वरण छान टेस्टी लागतं.
तर आता इथे केतूला जेवायला वाढलेलं आहे वरण भात, थोडीशी चटणी, लोणचं, लिंबू, मस्त वरण भात आहे. केतू ये लवकर, गरम गरम खाऊन घे. तर आता संध्याकाळचे पाच सव्वा पाच झालेले आहेत आणि आता मी माझ्यासाठी चहा ठेवला आहे. पटपट चहा पिते, आवरते आणि केतूच्या क्लासमध्ये जाते. क्लासमध्ये आज मीटिंग आहे, तर चला. तर आता मंडळी इथे चहा रेडी आहे. आता मी पटकन चहा पिऊन घेते. आता मंडळी आता बसली आहे गॅलरीमध्ये, छान वाटतंय. आता सगळं ऊन गेलंय. चला चहा पिऊन घेते. मंडळी मी आता रेडी झाली आहे आणि आता निघाली आहे मी केतूच्या क्लासमध्ये. आज त्यांची मीटिंग आहे, तर बघूया आता मीटिंगमध्ये काय काय होतंय. आता तिथे तर मी काय शूट नाही करणार आहे, आल्यावरती तुमच्याशी बोलते. चला. तर मंडळी आत्ताच केतूच्या क्लासमधून घरी आली. मीटिंग झाली, बराच वेळ मीटिंग चालली. सहाला बरोबर डॉट त्यांची मीटिंग सुरू झाली आणि पावणे आठपर्यंत ही मीटिंग होती. आता आता मी घरी आले, आठ वाजले. ॲक्च्युली हा क्लास माझ्या घराच्या जवळच आहे, त्यामुळे मला एवढा वेळ नाही लागला. आणि खूप छान मीटिंग झाली. मीटिंगमध्ये त्यांनी पॅरेंट्ससाठी स्पेशली ठेवली होती. आता नेक्स्ट जी मीटिंग आहे ती विथ स्टुडंट असणार, पॅरेंट आणि स्टुडंटसोबत. तर ती पण अटेंड करायला सांगितली आणि खूप छान माहिती दिली त्यांनी. आता दहावीचं वर्ष असल्यामुळे मुलांना जास्त प्रेशर करू नका किंवा त्यांच्या कलेने त्यांच्याकडून अभ्यास करून घ्या. त्यांची हेल्थ किती चांगली राहील, त्यांचं माइंड कसं छान राहील ह्याचा प्रयत्न करायला सांगितलं आहे. पॅरेंट्सला स्पेशली त्यांनी सांगितलं की मुलांशी जितकं पॉझिटिव्ह होईल तितकं पॉझिटिव्ह त्यांच्याशी बोला, चांगली वागणूक ठेवा त्यांच्यासोबत, त्यांच्यावरती आरडाओरडा करू नका. बरेच पॅरेंट्स आरडाओरडा करतात, परंतु आमच्या घरातलं असं वातावरण नाही आहे, कारण मी स्वतः शांत आहे. अभ्यासाच्या बाबतीत तीसुद्धा खूप छान आहे, सिन्सिअर आहे, ती स्वतःहून अभ्यासाला बसते, त्यामुळे आम्हाला तिला जास्त ओरडावं पण नाही लागत. त्यामुळे आमच्या घरातलं तसं तरी वातावरण हेल्दी आहे. आता फक्त तीनच महिने बोर्ड एक्झामला राहिलेले आहेत. म्हणजे जितकी प्रॅक्टिस तिच्याकडून कर करून घेता येईल तेवढी करून घेण्यासाठी आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जास्तीत जास्त रिटर्नवरती त्यांनी भर घालायला सांगितलं आहे. आता अभ्यास तर त्यांचा ऐंशी ते नव्वद टक्के झालेला आहे. आता साधारण दहा टक्के राहिले असतील आणि बाकीचं तर त्यांना आता जास्तीत जास्त प्रॅक्टिस पेपर सोडवायला सांगितलं आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी छान अशी माहिती दिली आणि आम्हाला पण बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळाल्या आणि त्यासुद्धा मी पण इम्प्रूव्ह करणार आहे. आता त्या गोष्टी सगळ्या मी माइंडमध्ये ठेवल्या आहेत, आता थोड्या वेळात कागदावरती लिहिणार आहे. थोड्या वेळात आता मी ते सगळ्या गोष्टी त्यांनी ज्या काही सांगितल्या त्या वहीवरती लिहिणार आहे, कारण आता मी वही वगैरे काय नेली नव्हती.
त्यांचं प्रेझेंटेशन खूप छान होतं, त्यामुळे सगळ्या गोष्टी आता बऱ्यापैकी माझ्या लक्षात आहेत. तर आता केतू आल्यानंतर तिच्याशी हे सगळं डिस्कस करणार आहे. आणि आता मला खूप भूक लागली आहे, तर आता मी एक ॲपल खाणार आहे. तर आता इथे मी एक ॲपल कट केलेला आहे मस्तपैकी, आता मी खाऊन घेते. तर मंडळी इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतले, त्याला लाल तिखट, मीठ, हळद लावून छान असं कोट करून घेतले. इथे एक कांदा आणि एक टॅमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. आणि या ठिकाणी मी ब्रेडचे अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहे. आता इथे मी एका कढईमध्ये सुरुवातीला थोडंसं तेल टाकणार आहे, त्यानंतर बटर टाकणार आहे. तेल आणि बटर छान गरम करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये जिरं घालायचं आपल्याला. जिरं तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे, त्यानंतर टोमॅटो. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो थोडासा मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला. आता यामध्ये मी धना पावडर टाकते थोडीशी, आणि पावभाजी मसाला पण आपल्याला यामध्ये घालायचा आहे, साधारण एक चमचा टाकायचा आहे. आणि आता या स्टेजला आपल्याला हा जो पनीर आहे तो पनीर यामध्ये घालायचा आहे. आणि आता हा पनीर पण आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण आता आपण या स्टेजला यामध्ये ब्रेडचे तुकडे घालणार आहोत. ब्रेड कसा थोडासा आपला कोरडा असतो ना, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं आपल्याला. आणि आता मी यामध्ये हे ब्रेडचे तुकडे घालते. ब्रेडमध्ये पण बऱ्यापैकी मीठ असतं, त्यामुळे आता आपल्याला मीठ घालायची गरज नाही. जर का तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यावरून थोडंसं मीठ पण घालू शकता. मी पनीरमध्ये थोडंसं ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, म्हणजे मगाशीच प पनीरला मी लाल तिखट, हळद आणि मीठ असं कोट करून घेतलं होतं. तर आता हे सगळे ब्रेडचे तुकडे आपण यामध्ये घालायचे आणि आता हे मिक्स करून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त असं आता मी हे मिक्स केलेलं आहे. तर आता आपण ह्याला फक्त एक वाफ देणार आहोत. तर आता मी ह्याला झाकून ठेवते. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. तर इथे झाकून ठेवले मी. तर आत्ताच केतू आली आहे क्लासमधून आणि आता तिचं खाणं चालू आहे. कसं झालं आहे पियू कुस्कुरा?
मस्त.
मला तर खूप आवडतो.
ब्रेडचा कुस्कुरा विथ पनीर. जरा रोज असं ते पनीरला चपाती लावून ब्रेडसोबत खाऊन कंटाळा आला म्हणून कुस्कुरा केला.
ब्रेड सोबत.
काय मिक्स केलं?
कशी वाटते आयडिया?
चांगली.
मिक्स काय केलं याच्यात?
काय हो?
काय मिक्स केलं विचारते.
पनीर पनीर
मला मग हे दे ना काय ते.
चीज काय पाहिजे हे म्हणजे
हे हे नाही, मग मला कळलं पप्पांना काय पाहिजे.
काय मागतायत?
हे चिंच शेजवान चटणी.
शेजवान चटणी जास्त नको घेऊ, थोडीशीच घे. हां
हम्म.
चला आवरा पटपट, लवकर झोपायचं आहे. क्लासमध्ये आम्ही गेलो, आम्हाला सांगितले सगळ्यांनी.
तू पण गे, पप्पा पण गेले.
नाही पप्पा नव्हते, पप्पा तर ऑफि ह्याला गेलेले ना मीटिंगला.
या.
तर मंडळी माझं तर खाऊन झालेलं आहे, आता ह्यांचं तिघांचं चाललं आहे खाणं. आणि आता व्हिडिओचं मी इथेच एंड करते. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.